नमस्कार, vaishalis recipe marathi आज बनत आहे काजु मसाला किंवा काही जण त्याला Kaju Curry असे सुद्धा म्हणतात. नेहमी नेहमी हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा हॉटेलमधल्या महागड्या भाज्या घरीच बनवल्या तर त्या हेल्दीसुद्धा होतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम बनतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काजु मसाला तयार करण्यासाठी मी लागणारं साहित्य काढून घेतलं. तर एका प्लेटमध्ये आपण दोन टोमॅटो, त्यानंतर असे आठ ते दहा काजू, थोडेसे अद्रकाचे तुकडे आणि एक गाठा लसूण, तीन कांदे आणि आपण कोथिंबीर निवडताना ज्या कोवळ्या काड्या काढून ठेवतो त्या. आता हे तीनही कांदे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे लांब स्लाइसमध्ये कापून घ्यायचे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये काजू टाकून ही कांद्याची आणि काजूची प्लेट आपण बाजूला ठेवून घेऊ. त्यानंतर आता आपण आणखी एक कांदा घेतला, तो कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा. जेवढा तुम्हाला बारीक कापता येईल तेवढा बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचा. त्यानंतर राहिलेलं जे साहित्य आहे जसं दोन टोमॅटो, त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्यांची मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये अंदाजे पेल्याने एक ते दीड पेला पाणी घालून घेतलं. गॅस सुरू करून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला कांदा आणि काजू जे आपण वेगळे काढून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे. सोबत पंधरा ते वीस शेंगदाणे घालून मस्त सात ते आठ मिनिटं झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस मंद करून घ्यायचा आणि सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचं, म्हणजे कांदा छान ट्रान्सपरंट होईल, काजू आणि शेंगदाणेसुद्धा छान शिजून येईल. आणि हे बघा, सात ते आठ मिनिट झालेले आहे, काजू आणि शेंगदाणे छान शिजलेले आहेत आणि कांदासुद्धा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे गार झाला की याची आपण पेस्ट तयार करून घेऊ. सगळी तयारी झालेली आहे. आता पटकन भाजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी परत तीच कढई मी गॅसवरती ठेवून घेतली आणि मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तसंच त्यामध्ये एक चमचा भरून तूप घालून घेतलं आणि तेल मध्यम तापवून घेतलं. त्यानंतर मी इथे घेतले वीस ते पंचवीस काजू आणि ते काजू आपल्याला पहिल्यांदा हलकेसे गुलाबी रंगावरती तळून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क नाही करायचे, नाहीतर ते खायला कडक लागतात. आणि हे बघा, इथे काजूचा रंग हलकासा चेंज झालेला आहे, म्हणजे गुलाबी रंगावरती परतल्या गेलेल्या आहेत. आता आपण काजू एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता आपल्याला कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला काढून घेतलेले खडे मसाले. तुम्ही बघू शकता मी कांदा छान बारीक कापून घेतलेला आहे, कारण ग्रेव्हीमध्ये हा कांदा कांदा दिसायला नको, तर ग्रेव्हीमध्ये कांदा पूर्णपणे गळायला पाहिजे आणि बारीक कापला तर कांदा छान ग्रेव्हीमध्ये प्लेन होऊन जातो. आता त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी एक लवंग, तीन ते चार मिरे, छोटासा दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची आणि तेजपान घालून मस्त खमंग तेलावरती एक ते दीड मिनटं परतवून घ्यायचं. खड्या मसाल्यांचा छान सुगंध सुटलेला आहे आणि आपला कांदासुद्धा गोल्डन रंगावरती परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे. अशी हळद पहिल्यांदा घातली ना की आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. एकदा घालून बघा. मस्त एक मिनटं ही हळद परतवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी. आणि ही टोमॅटोची प्युरी दोन ते तीन मिनटं मस्त तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती परतवून घ्यायची. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते ना अगदी तशीच तुम्ही काजू मसाल्याची भाजी बनवा. अतिशय परफेक्ट म्हणजे हॉटेलसारखीच तुम्ही बनवलेली काजूची भाजी बनेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, टोमॅटो इथे आंबटवाले नाही वापरायचे, तर सलादसाठी जे आपण टोमॅटो वापरतो ना ते टोमॅटो वापरायचे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आपली टोमॅटो प्युरी छान तेलामध्ये परतल्या गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले घालून घ्यायचे. तर एक चमचा भरून लाल मिरची पावडर, एक अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त धनेपूड, अर्धा चमचा भरून जिरेपूड घालून एक मिनटं परत आपण हे सगळं तेलावरती मस्त परतवून घेऊया. जिरेपूड नसेल तर ज्यावेळी आपण टोमॅटो प्युरी केली ना त्यावेळीच एक चमचा भरून जिरं घालून त्याचीसुद्धा टोमॅटोसोबत पेस्ट करून घ्यायची. सर्व मसाले छान तेलामध्ये परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ कांदा आणि काजूची पेस्ट. पाणी न घालता ही पेस्ट मी तयार करून घेतली आणि ही पेस्टसुद्धा आता यामध्ये मस्त खमंग परतवून घ्यायची. मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धी पाऊण वाटी पाणी घालून मिक्सरचं पॉट विसळून ते यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या पॉटला लागलेला मसालासुद्धा निघून येईल आणि आपली ग्रेव्हीसुद्धा छान पातळसर होईल. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि एक दोन मिनटं हा मसाला मंद आचेवरती शिजवून घेऊ. मध्ये चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जो आपण काजू घातलेला आहे ना तो तळाशी चिकटण्याची जास्त शक्यता असते. आता दोन मिनिट झालेले आहे आणि बघा छान ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. सर्वात शेवटी तळलेला काजू घालून घ्यायचा आणि अर्धा चमचा भरून शाही पनीर मसाला घालून घ्या, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येईल. शाही पनीर मसाला नसेल तर किचन किंग मसाला घातला तरी चालेल, पण अगदी थोडा घाला. मिक्स करून घ्या. एक दोन मिनटं ही भाजी परत शिजवून घ्या. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि परफेक्ट ग्रेव्ही म्हणजेच भाजी इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत असेल तर एक पाव वाटी पाणी घालून घ्या, पण भाजी मस्त शिजू द्या, म्हणजे टेस्ट छान येईल. आता या भाजीला आपल्याला तडका लावायचा आहे, तर त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून त्यामध्ये आपण एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं आहे. आता त्यामध्ये आपण जे काश्मीरी लाल मिरची पावडर असतं ते घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला कलर छान येईल. असा हा गरमागरम तडका आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर आणि तेल अतिशय छान झालेलं आहे. आता परत आपण ही भाजी दोन मिनटं शिजवून घेऊ. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर ज्यावेळी मी पहिल्यांदा एक चमचा तेल घातलं ना, म्हणजे सुरुवातीलाच, तेव्हाच तुम्ही दोन ते अडीच चमचे तेल घालून घ्यायचं. आणि ज्यावेळी मी तिखटवालं तिखट घातलं त्याचवेळी काश्मीरी लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला तडका द्यावा लागणार नाही. सर्वात शेवटी आता त्यामध्ये आपण दुधावरची साय घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. अशी साय घातल्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते. परत झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं ही भाजी आपण मंद आचेवरती शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त तेल आपल्या भाजीला सुटलेलं आहे. आणि तुम्ही टेक्स्चर बघा, अगदी हॉटेलसारखं टेक्स्चर आपल्या या भाजीला आलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मूठ भरून कोथिंबीर घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. अशी ही आपली रेस्टॉरंट स्टाईल काजू करी किंवा काजू मसाला तयार झालेला आहे. अशी ही भाजी तुम्ही पराठ्यासोबत किंवा नानसोबत एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला नानची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक करा, भरपूर शेअर करा आणि वैशालीज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.